नमस्कार, आज रोखठोकमध्ये आहेत मनोज माळी. मनोज माळी म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे युवा नेते आहेत आणि अत्यंत आक्रमक व्यक्तिमत्व आहे. मनोज, नमस्कार.
नमस्कार.
रोखठोकमध्ये स्वागत. खरं तर परवापासून मनोज माळी हे नाव खूप गाजतंय, कारण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये तुम्ही आक्रमक भूमिका घेतली, काय भूमिका घेतली?
काय आहे, DPDC मध्ये आमचा प्रहार जनशक्ती पक्षाचा एक सदस्य घ्यावा म्हणून आमच्याकडे मागणी भावांना केली होती. बच्चू भावांनी स्वतः पालकमंत्र्यांना भेटून सांगितलं, फोनवरून चर्चा केली, बाबा पक्षाचा एक आमचा एक सदस्य घ्या तुम्ही. त्याच्यामध्ये ते सूचना दिल्यानंतर सुद्धा परवाची जी लिस्ट आली याच्यामध्ये तिथं कुठल्याही प्रहारचा सदस्याचं दिलेलं नव्हतं. त्याच्यामध्ये मग आमचं भावांचं बोलणं झालं की भाऊ असाच झालेला आहे जिल्ह्यामध्ये, आपण ही लोक आपल्याला डावलत आहेत, आमदार खासदार ही लोक होणार, आपण ह्यांच्या सत्रामध्ये उतरून राहायचं कायमचं का? DPD सारख्या ह्याच्यामध्ये त्यांनी एक सदस्य आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती, ती डावलण्यात आली याच्यामध्ये. मी माझी लोक भूमिका सांगेल की जिल्ह्यामध्ये असं होत असेल तर जिल्ह्यामध्ये आम्ही माहितीबरोबर राहू शकत नाही. सातत्यानं डावलण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे ज्यावेळी सभा घ्यायची असेल तिथं घटक पक्ष ह्यांना आठवतो, संधी द्यायची वेळ आली की ह्यांना घटक पक्ष आठवत नाही आहे अजिबातच. लोक सांगितल्यानंतर मी म्हणलं ठीक आहे, भाऊनी बोललं ठीक आहे चालेल, बघा तुमच्या इथे काय होतं याच्यामध्ये. मग आम्ही प्रेस नोट काढून दिली की इथून पुढं आम्ही तुमच्याबरोबर गृहीत धरू नका.
त्यानंतर काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय आता महायुतीमध्ये भावना गेले फोन सगळ्यांच्या नेत्यांच्या ह्याच्यामध्ये की सातारा जिल्ह्यामध्ये मनोज माळी तुमचा कार्यकर्ता आहे, त्यांनी असं असं दिलं याच्यामध्ये. भावाने म्हणलं तुम्ही सातत्यानं जर आम्हाला डावलत असेल तर मग आमचे कार्यकर्ते कुठे घेणार? म्हणजे कुठल्याही समितीवर तुम्ही आम्हाला घेत नाही, निधीमध्ये देत नाही. निधीची मागणी मी वारंवार करतोय. सत्तेमध्ये असल्यानंतर आमचं मागणी अशी होती पालकमंत्र्यांना की आम्हाला निधी द्या, गाव स्वरूपाची कामं करायची आहेत आम्हाला, ते आम्ही कशी करणार, कुठून करणार याच्यामध्ये निधी नसेल तर. त्याच संदर्भात तुम्ही डावलत आला सातत्यानं, मग त्याची भूमिका योग्यच आहे ना. मुख्यमंत्र्यांशी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
अजून महायुतीची सुरुवात बी नाही, तेवढ्यात सुरुवातीचा मिठाचा खडा पडला असं वाटतंय.
साहजिकच ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तसंच वाटतंय, कारण की घटक पक्ष म्हणून ह्यांनी योग्य सन्मान द्यायला पाहिजे. त्यानुसार मला असं वाटतं ही जी तीन मोठे पक्ष आहेत, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादांच्या ह्याच्यामध्ये, त्यांना असं वाटतं घटक पक्ष म्हणून नगण्य आहे. म्हणजे प्रहारला कदाचित आम्हाला ते कमी समजतात की संख्याबळ आमचं कमी आहे बाबा, त्यामुळं ते आमच्याकडे दुर्लक्ष असं त्यांना वाटतंय. मग आमचं स्पष्ट मी पण मांडलं परवा याच्यामध्ये की आम्हाला तुम्ही कमी समजू नका. तो 84,000च्या आसपास दिव्यांग बांधव आहेत जी भावना देव मानतात, त्यांचं कुटुंब देव मानतं आणि दिव्यांगासाठी अखंड लढा भाऊने आतापर्यंत दिलेला आहे. दिव्यांगासारखं म्हणजे देशात महामंडळ नाही, ते आपल्या राज्यामध्ये महामंडळ भाऊने घेतलं मुख्यमंत्र्यांनी यामध्ये, त्यामुळे तो देव मानतात. बाकी प्रहार आणि भावना मानणारा एक वर्ग खूप मोठा आहे इथं बच्चू भावना प्रहार शक्ती पक्षाचे काम करणारे कार्यकर्त्याची पिढी मोठी आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला कमी समजू नका. येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला प्रहार काय आहे ते कळून जाईल.
खरं तर मनोज माळी, दुसऱ्या प्रश्नाकडे नेतो. तुम्ही अनेक वेळा आंदोलन उभं केलं तर वेणूताई चव्हाण स्मारकच्या संदर्भातचं बरंचसं काम आता झालेलं दिसतंय, नक्की काय परिस्थिती?
उपजिल्हा रुग्णालयामध्ये बरेच वर्षापासून मी आंदोलन करत आहे. याच्यामध्ये हळूहळू सगळ्याच गोष्टी एकदम नाही झाल्या, पण हळूहळू डॉक्टरांची परिस्थिती, मिळणार तिथला स्टाफ असेल किंवा जे सोनोग्राफी मशीन असेल, मध्यंतरी उपोषण आपण केलं होतं, आपण होतो साहेब त्यावेळी, पण त्या उपोषणानंतर कारण सगळ्या सोनोग्राफी सेंटरने आपल्याला मदत केली त्यावेळी की रोज 5 पेशंट आम्ही फ्रीमध्ये करू म्हणून आपलं उपोषणानंतर सिटी स्कॅन मशीन देऊ, बाकी जे आर्थोचा एक आपल्याला डॉक्टर दिला, गायनेकॉलॉजिस्ट पाहिजे ते आपल्याला दिलं, बरेचशी पदं तिथं भरले. सगळ्यात मोठं साहेब आहे आपले इथे की उपजिल्हा रुग्णालय कुठेही सिटी स्कॅन देत नव्हते. आपण भांडून मागून बच्चूभाऊंनी स्वतः फोन केला होता त्यावेळी आरोग्यमंत्र्यांना, किंवा उपजिल्हा रुग्णालय हे रुग्णालय नसून 4-5 नाही 6-7 तालुक्याचा भार ह्या रुग्णालयावरती आहे. पेशंट संख्या खूप मोठी आहे, तर जिल्हा म्हणून समजून ह्यात त्याचा समावेश करावा. आणि आपल्याला आता मागच्या महिन्यात पालकमंत्री स्वतः त्याचं सिटी स्कॅनचं ओपनिंग केलं. सिटी स्कॅन पूर्णपणे फ्रीमध्ये आहे. जे 2,500-3 हजार 5,000 रुपये जे सर्वसामान्याला केस पेपर काढायला पैसे नसतात, अशा लोकांसाठी ते सिटी स्कॅन एक वरदान आहे, तर फ्रीमध्ये होऊ शकतं याच्यामध्ये. मला असं वाटतं आपल्यातल्या माध्यमातून सांगतो की सर्वसामान्य लोकांनी याचा लाभ घ्यावा.
खरं तर पालकमंत्र्यांचा कार्यक्रम मध्यंतरी झाला त्यावेळी तुम्हाला निमंत्रण दिलं नाही असं समजलं, खरं आहे ते?
पालकमंत्र्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला निमंत्रण नाही आहे, पण रुग्ण कल्याण समितीचा सदस्य म्हणून मी उपजिल्हा रुग्णालयामार्फत मला त्यांनी दिलेलं होतं निमंत्रण.
हां, निमंत्रण दिलं, कारण तुमच्या प्रयत्नाने एवढं ते यश झालं, खरं तर
हा, मी सातत्यानं आपण प्रयत्न करतोय, पण एक संघटनात्मक म्हणून ते पालकमंत्र्याकडून यायला पाहिजे होतं, पण नाही, पण आले, ओपनिंग केलं, गेले निघून त्या ह्याच्यामध्ये.
यायला पाहिजे.
आता
आज पालकमंत्री तुमच्या पक्षाचे, म्हणजे तुम्ही आता महायुतीमध्ये आहे, सपोर्ट मिळतो पालकमंत्र्यांचा 100 दिवसांचा?
खरं सांगायचं झालं तर दुर्दैव आहे की साहेबांचा अजिबातच सपोर्ट मिळत नाही आम्हाला.
बरं.
म्हणजे साहेब का दुर्लक्ष करतात आम्हाला माहिती नाही. सातत्यानं आम्ही निधीचे किंवा जे सर्वसामान्य प्रश्न आहेत ते उपजिल्हा रुग्णालयासंदर्भातला आता त्या कार्यक्रमात मी एक त्यांना निवेदन दिलं होतं याच्यामध्ये की तुमच्या आता एवढे एवढे प्रश्न आहेत, माले डोळे डॉक्टर असते, ते मशीन असेल, गोरगरिबांचं ऑपरेशन करायचं असेल तर फेको मशीन पाहिजे बाबा, ती तुमच्या ह्याच्यातून द्या. आपण कोट्यवधी रुपये रस्त्याच्या आल्या खर्च करत असतो, जिथं गरज आहे हॉस्पिटलचं तिथं मला वाटतंय त्यांनी जास्त लक्ष देऊन तिथं जास्त निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये. आज 2 कोटी 2.25 कोटी रुपयाची कामं हॉस्पिटलची पेंडिंग आहेत कलेक्टर ऑफिसमध्ये, ते त्यांना मी दिले त्याच्यामध्ये. तर साहेबांनी काय अजूनपर्यंत काय कुठला प्रतिसाद दिलेला नाही आहे.
मोठ्या पक्षांना अशी भीती वाटते का प्रहार पक्षाला ताकद दिली तर पक्ष मोठा होईल?
साहजिकच आमचे नेते बच्चूभाऊंचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि घराघरात भाऊ बसलेले आहेत, त्यामुळं ह्यांना जर ताकद दिली तर हे आपल्या वरचढ जाते, वरचढ गेले की त्यांना दाबायचं, कदाचित अशी त्यांची मानसिकता असू शकते साहेबांची.
मनोज भाऊ, खरं तर आमदार बच्चू कडूंचं काम खूप मोठं आहे. इथं सभा होत नाही आणि इथं वेळ कमी देतात सातारा जिल्ह्यात, असं काय लोकांचा आरोप वाटतो?
इथून पुढे तरी काय
काय भावांच्या मागं असं मी त्यांचा मतदारसंघ अमरावती जिल्हा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांना फिरायला लागतं संघटना वाढवण्यासाठी आणि ते फिरत असतात त्याच्यामध्ये.
बरं. हम्म.
आम्ही वेळोवेळी त्यांना सभेसाठी मागत होतो याच्यामध्ये. आताच आमची सभा धेवडीमध्ये झाली, त्या याच्यामध्ये भाव आले, वेळ देतात, तो थोडंसं पुढे मागे होतं आपल्या याच्यामध्ये.
हम्म.
त्यामध्ये एक मोठी सभा घ्यायची आपल्याला भाऊंची, त्या संदर्भात नियोजन चाललंय.
हम्म.
पण महाराष्ट्रभर फिरत असल्यामुळं थोडा वेळ ॲडजस्ट करायला लागतो आम्हाला.
आता प्रहार संघटने सातारा जिल्ह्यात काय काम सुरू आहे, किती तालुक्यात सुरू आहे, कशी संघटना तुमची?
आता जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे.
हम्म.
साताऱ्यामध्ये प्रत्येक तालुकावाईज काम सुरू आहे. म्हणजे दिव्यांगासाठी म्हणतो ना आपण, दिव्यांगासाठी काय तो जो वर्ग आहे तो उपेक्षित राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
कुठल्याही नेत्याला, कार्यकर्त्याला जो मोठा आहे तो हवेतच निघून जातो. आम्हाला खाजाला अग्रेसर झाला तो हवेत जातो, तो त्या वर्गाला बघत नाहीये. आमचं सातत्यानं असं आहे की त्यांच्या अडचणी काय आहेत त्या समजून घेणं आणि त्यांना घेणं. आपण बघायला गेलं तर साहेब खूप मोठ्या अडचणीत ते लोक दिवस काढत असतात याच्यामध्ये. म्हणजे आजकाल एखाद्याला खायची पण वेळ नसते, कोणाची सरकारी दरबारावरती खूप प्रश्न पेंडिंग असतात याच्यामध्ये.
बरोबर बरोबर आहे.
मध्ये ते भावनी त्यावेळी घेऊन आमचा 16 ऑक्टोबरला जो कार्यक्रम झाला दिव्यांग मंत्रालय त्याच्यामध्ये, त्यावेळी पण सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. आणि ह्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब जे आहेत ते म्हणजे चांगले ह्याच्यामध्ये की त्या दिव्यांग वर्गाचा तो त्यांच्या अडचणी समजून घेऊन ते तात्काळ ते करतात याच्यामध्ये.
हम्म.
जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला एक चांगला अनुभव आला याच्यामध्ये, कधी ते काम पेंडिंग ठेवत नाही.
म्हणून जरा एक आरोप असा आहे की तुम्ही फक्त उपजिल्हा रुग्णालयासाठी आंदोलन केले, मात्र इतर अनेक असे प्रश्न आहेत बरेचसे की ते का तुम्ही हाताळत नाही?
सातत्यानं आम्ही उपजिल्हा रुग्णालयामध्ये ते फॉलोअपमध्ये मी घेत असतो कंटिन्यू याच्यामध्ये.
बरं बरं.
शेतकऱ्यांविषयी पण आमचे काय प्रश्न असतात आम्ही मांडत असतोय. आता कारखान्याच्या ह्याच्यावरती शेतकऱ्याच्या एफआरवरती, बेरोजगारावरती येणाऱ्या काळात एक मोठे जन आंदोलन उभं करणार आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून. भावांच्या कानावरती पण हा सगळा विषय घातलेला आहे याच्यामध्ये किंवा ह्या सगळ्या विषयावरती घ्यायचं आहे. लवकरच ह्या संदर्भात एक बैठक होईल पक्षाच्या आमच्या, आणि त्याच्यानंतर आंदोलनाची दिशा ठरून जाईल शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तरी.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कशी रणनीती असेल तुमच्या प्रहार संघटनेची? तुम्ही स्वतः इच्छुक असाल?
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आमचं असं चाललंय, संघटना बांधणी चालली आहे याच्यामध्ये. निवडणुका लढवायच्या समाजकार्यात अजून तरी आम्ही आहे याच्यामध्ये.
हम्म.
निवडणुकामध्ये अजून आम्ही विचार करत नाही, आम्ही समाजकार्य करत होतोय, माणसापर्यंत पोहोचत जातोय. गोरगरिबांच्या लोक पोहोचत नाही तिथं आम्ही पोहोचतोय. येणाऱ्या काळामध्ये बच्चू भाऊ आधी देशील त्यानुसार आम्ही इलेक्शन ती करतोय. तयारी म्हणजे आम्ही 5 वर्ष माणसातच आहे, असं नाही की अजून आम्ही तयारी करायची आहे. त्यामुळे आमची तयारी असतेच कंटिन्यू याच्यामध्ये.
तुम्ही महायुतीचे तुम्ही घटक पक्ष आहे, आता लोकसभा तोंडावर आलेली आहे, कोण उमेदवार कोण असावा असं तुमचं सुद्धा मत असं काहीतरी असेल ना, तुम्ही त्यातला घटक पक्ष आहे, कोण असावा उमेदवार?
भाऊनी उमेदवार जो शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, सर्वसामान्यांना, आमच्या दिव्यांग बांधवांना न्याय देत असेल असा एक उमेदवार असावा याच्यामध्ये. भले महायुतीने कोणीही उमेदवार दिला, महाविकास आघाडीने कोणीही उमेदवार दिला, आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये बच्चूभाऊ निर्णय घेतील ह्या सगळ्या संदर्भात याच्यामध्ये.
अजून निर्णय झाला नाही.
अजून नाही निर्णय झाला याच्यामध्ये, कारण की ह्या लोकांना लोकसभा महत्त्वाची आहे. भाऊंनी परवा पण एक हे दिलेलं होतं की तुम्ही विधानसभेमध्ये सांगा आम्हाला आमचा काय रोल आहे, घटक पक्ष म्हणून आम्ही कुठं आहोत त्याच्यामध्ये. जो पण तुम्ही ते क्लिअर करत नाहीये सगळ्याच पक्ष आहेत, मग तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही तुमच्याबरोबर आहे का नाही. आता तर भावांची भूमिका एक आहे, भावांनी मुख्यमंत्री साहेबांना एक हे दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे सगळ्याच्यामध्ये विकासासाठी. जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत, अपेक्षा खूप आहेत मुख्यमंत्र्यांकडून.
शरद पवार परवा भेटले बच्चू भाऊंना, मग इथं काय गणित तशी काय?
नाही, अजून नाही. मोठे दोन नेते भेटले, बाबासाहेब आणि बच्चूभाऊ. त्याच्यामध्ये भावांचं काम विरोधातला नेता असो किंवा सत्तेदार असेल, कामामुळे एक भावांची ओळख तयार झालेली आहे. त्या ओळखीनुसार प्रत्येक नेता भावना वाटतो की चांगला माणूस आहे हा. आज पण ह्या सगळ्या याच्यामध्ये कोणी असं भावना म्हणत नाही की नाही का रोखठोक भूमिका असते. सत्तेमध्ये असून सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती खूप आक्रमक भूमिका विधानसभेत घेतली. तेवढी विरोधी पक्षांनी घेतली नसेल तेवढी भावांनी आक्रमक भूमिका मांडली प्रत्येक प्रश्नावरती याच्यामध्ये.
जसं बच्चूभाऊ कडूंचं रोखठोक मत असतं, तसंच आमचं महाराष्ट्राला सुद्धा एक ठाम रोखठोक सदर असतं. म्हणून तुम्ही आमच्याशी बोलला, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.